भगवत्पाद शंकरं लोकशंकरं खण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. मन्नाथ श्री जगन्नाथ मद्गुरो श्री जगद्गुरु मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरवे नमः. शारदा शारदाम्बोज वदना वदनाम्बुजे सर्वदा सर्वदा अस्माकं सन्निधिं सन्निधिं कुरु. आज श्री सद्गुरु सत्संग मंडळ वाशी येथे श्री गुरुचरणी सेवेची संधी प्राप्त झाली, याचा मला खूप आनंद होतो. मागच्या आठ दहा दिवसापूर्वी आपल्या मंडळाचे विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष श्री सुधीर कुलकर्णी यांची नगरच्या श्री दत्तक्षेत्रात श्री दत्तक्षेत्रात भेट झाली आणि त्यांनी हा मानस बोलून दाखवला आणि गुरुदेवांच्या विषयी बोलायला मिळणं हे खरोखर एक भाग्याची गोष्ट असते. आपण स्तोत्रामध्ये म्हणतोच की श्री सद्गुरु स्वामी दृष्टी दिसावे, करणी तयांचे गुणगान यावे. तर आपल्या कानावर ते पडणं आणि आपल्याला ते त्यांची स्तुती करायला मिळणं हा खूप प्रत्येक गुरुभक्ताच्या जीवनामध्ये एक विशेष योग असतो. आणि गुरुदेवांची कृपा, परमपूजनीय गुरुदेवांची कृपा इतकी छान लाभली की एक महिन्यापूर्वीच मी मुंबईत येऊन गेलो आणि इतक्या त्वरेने परत मुंबईला बोलायला मिळालं हे मलाही खूप अनपेक्षित होतं. आणि अर्थातच महाराजांचे म्हणजे काय म्हणतात त्याला की त्यांनी एकदा कृपा केल्यानंतर काय राजियाची कांता काय भीक मागे, सर्वांना आपण माहितीच आहे. ज्या दिवशी हे ठरलं त्यांना फक्त संध्याकाळी म्हटलं की मी फक्त माझी तारीख बघा, एक यात्रेचं नियोजन होतं, ते लक्षात आलं की ते पुढच्या शनिवारी आहे किंवा त्या काळात आहे, त्यामुळं मग मी हो म्हटलं. आणि ज्या दिवशी हे झालं त्यावेळी माझं मन अडतीस वर्ष मागं गेलं. अडतीस वर्षांपूर्वी साधारण एक दोन वर्ष मागं पुढे असेल, दत्तात्रय निवास या वास्तूमध्ये दर्शनाचं माझी सुरुवात झाली आणि त्या काळामध्ये परमपूजनीय गुरुदेवांचे दर्शनार्थी ते अगदी थोडे होते म्हणा, किंवा महाराजांचं ते थोडासा गुप्त रूपाचा वास असल्यामुळे म्हणा, किंवा सर्व लोकांना ते गुरु स्वरूप ज्ञान झालेलं नव्हतं, आजही ते झालेलं नाही, पण तरी त्या मानाने अगदी मोजके लोक ठराविक वेळेला सकाळी येणारे, दुपारी येणारे, संध्याकाळी येणारे असे दर्शनार्थी थोडे असायचे. आणि अडतीस वर्ष यासाठी मी मागं म्हटलं की असाच एक कुठला तरी उत्सव आला. त्या काळात माझे फारसं नगरच्या असं कोणाचा परिचय नव्हता आणि उत्सवाच्या काळात मात्र खूप असे नवीन नवीन लोक दिसले. साहजिकच जिज्ञासेपोटी किंवा काही कुतूहलापोटी, अरे आज इतके लोक कसे, म्हणजे मुंबई पुण्याचे भक्त आले. अरे बाबा, म्हणजे महाराजांचे भक्त मुंबई पुण्यात पण आहे आणि खूप वेगळं मला हे फील झालं. माझ्या माहितीप्रमाणे त्या काळात मुंबई हे मुंबईचे एकच सत्संग असं एकच होतं सगळं काही, आणि पुण्याचं पुणे पुणे मुंबई असं मुंबई पुण्याचे लोक आले. पण सज्जन त्यावेळेस ते मुंबईचे भक्त जसं आधी बीज एकले बीज अंकुरले रूप वाढले, एका बीजापोटी तरू कोटी कोटी फुले फळे जन्म घेती, असं एका काव्यपंक्ती आहे तुकाराम महाराजांच्या जुन्या काळातल्या एका त्याच्यात ते घातलेले आहे. तर तसं त्या काळातले जे मुंबईचं एक बीज होतं, पाहता पाहता आज मुंबईतच अनेक सत्संग सुरू झाले. गुरुदेवांच्या एक शक्तीचा एक प्रभाव म्हणा, भाग म्हणा. आणि वाशी सत्संगाचा विशेष गोष्ट माझ्या म्हणजे श्रीमान सुधीर कुलकर्णींना मी म्हणजे त्या काळातले जे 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 जुने लोक होते त्या नावानिशी ओळखल्यापैकी ते आहेत रवळगावकरांचे वडील दका रवळगावकर कैलास, असे ते लोकांचे परिचय होतात. आणि वाशीच्या सत्संगात बोलायला मिळणार आहे याचा मला एक आनंद असा होता की गुरुकृपेने ही जागा आमची सत्संग पहिलं तर गुरुदेव आमचा सत्संग आम्ही रजिस्टर केलं, नोंदणीकृत झालं हे सांगताना सुनील कुलकर्णी आणि आपल्या सत्संगाची जागा झाली स्वतःची हे सांगताना त्यांचा आनंद किंवा त्यांच्याबरोबर काही चार दोन भक्त असतील, अजून कार्यकर्ते असतील, आणि ते ऐकल्यानंतर गुरुदेवांना झालेला आनंद या दोन्हीचाही मी मला साक्षीदार होण्याचं भाग्य त्यांनी लाभून दिलं, त्याचा मला खूप आनंद झाला. आणि ज्या क्षणी हे ठरलं त्यावेळेस मला ते दिवस किंवा तो दिवस माझ्या डोळ्यापुढे आला की महाराजांचं जे काय आनंद होता की अरे वा तुम्ही करून दाखवलं, किंवा महाराजांना खूप त्याचं आनंद, भूषण आणि कौतुक वाटलं होतं की मुंबईच्या मानाने वाशी लहान होतं आणि त्यात त्यांनी पुढे येऊन स्वतःचं रजिस्टर करून जागा तयार. आणि माझ्या माहितीप्रमाणे हा पहिला सत्संग आहे की ज्यांचं स्वतःचं सगळं झालं, म्हणजे नोंदणीपासून तर याच्यापर्यंत, आणि या जागेत आपला जायला मिळालं. कारण मी ते ऐकलेलं होतं आणि महाराजांचा आनंद मला माहिती होता की हे गीत आणि तिथं आपल्याला हे बोलायला मिळतंय हे मला खूप माझ्या मनाला भावलं. ते म्हणजे तो जो दिवस आहे मला अजून तीन वाजता आलेला मला आठवतंय साधारण, तीन पण तीनच असतं, साडेदहा तर नाही, तीन वाजताच हे सगळं सांगितलं होतं. आणि महाराजांना खूप तो आनंद झाला होता की खूप छान केलं तुम्ही. आणि त्या वास्तूमध्ये आल्यावर मला दुपारी ज्यावेळेस मी आलो, निशांत पाटील ज्यावेळेस मला यांनी दाखवलं सगळं, मला नगरच्या श्री दत्तात्रय निवास दत्तक्षेत्रात आल्याचा मला अनुभूती आली की मी तिथेच नगरला परत गेलोय असं मला वाटलं. म्हणजे मी नगर मुंबईला आलोय असं वाटतंच नाही, मी नगरमध्येच आहे. रोजा रोजचा नित्यक्रम असतो. काल संध्याकाळी मी गेलोच होतो, आजचे माझा खाडा झालेला नाहीये, मी तिथेच आहे. हा एक फार मोठी आनंदाची गोष्ट आहे. त्या काळामध्ये गुरुदेवांचं म्हणजे कुकडेवाड्यातलं जर मी तुम्हाला एक सांगतो, आठवण म्हणून सांगतो, आता कसं मागं पण होईल, पण जसं जसं उभारी तसं मी सांगेन. परमपूजनीय गुरुदेवांचं दर्शन हे अतिशय दुर्लभ होतं. त्या काळात असा एक नियम होता, मी जो ऐकलाय तो, त्या काळात कुकडेवाड्यात मला जाणं झालं नाही, त्याची मी आठवण तुम्हाला सांगेल पुढे कशी आली ती. पण जर मी दर्शनाला जात असेल आणि मला जर माझ्याबरोबर कोणाला घेऊन जायचं असेल दर्शनाला, तर आधी परमपूजनीय गुरुदेवांच्या कानावरती घालावं लागायचं की गुरुदेव अशी अशी एक व्यक्ती आहे, तिला मला आपल्या दर्शनाला आणायची इच्छा आहे, मी तिला दर्शनाला घेऊन येऊ का? गुरुदेव त्यांना विचारायचे, त्यांना कशासाठी दर्शनाला यायचं, काय हेतूने यायचं, कशासाठी यायचं, आणि जर गुरुदेवांनी परवानगी दिली तरच त्या व्यक्तीला घेऊन यायचं, घेऊन यायची यायची परवानगी होती. हा, असा कोणी आगंतुक आला त्याच्या त्याच्या मनाने आला तर त्याला काही नाही, पण मी जर माझ्याबरोबर कोणाला न्यायचं असेल तर ती संपूर्ण जबाबदारी माझ्यावर होती, म्हणजे ज्या व्यक्ती नेणार होते त्यांच्यावर. आणि कालच्या परवाच्याच मी एका ग्रुपवर जुने अमृतगड टाकत असतो की त्यात हा उल्लेख वाचायला मिळाला की तुम्ही तुमच्याबरोबर उगीचच कोणाला घेऊन येऊ नका, त्याचा भाव काय तो बघा, त्याची भक्ती आहे की नाही, तो कशासाठी येतो हे बघा, आणि मग तुम्ही दर्शनाला घेऊन जा. इतकं त्या काळात सांगायचं तेवढंच आहे की गुरुदर्शन हे आज आपल्याला सुलभ आहे किंवा आज आपण जातो, आज दर्शन करतो, निर्गुण स्वरूपात ते आहे, ते आहेतच, नाही असं नाही, पण सगुणातला निर्गुणातला जो भाग आहे तर आज आपण जाऊ शकतो, आज आपण आपलं मनोगत त्यांच्यापुढे त्यांच्या समोर सांगू शकतो. त्या काळामध्ये ते दर्शन त्यांचं दिसणं हे खूप अवघड होतं. आणि कसं असतं बघा, प्रत्येक भक्ताला हे जसं सुधीर सांगितलं की देवांनी जवळ करून संधी दिली, तर गुरुदेवांच्या बैठकीत मी हे ऐकलेल्या गोष्टी आहेत की भक्त हा देवाकडे कशासाठी जातो, तर भगवद्गीतेमध्ये सगळ्यांचं वाचनात आहे, सगळ्यांना माहिती आहे की चार प्रकारचे भक्त असतात, अर्थ, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञाते. तर गुरुदेव म्हणाले की इथं येणारे अठ्ठ्याण्णव टक्के अर्थ आहे, दोन टक्के अर्थार्थी आहे, जिज्ञासू आणि ज्ञाते कुणी मला काही दिसत नाही. कारण सर्वसामान्यपणे प्रत्येकाचं आज असं आहे बघा की दुःख हे मानवी जीवनाच्या जन्मापासून आहे आणि मग त्यातून परिहार कसा होईल, त्यातून आपल्याला कोण बाहेर काढेल, कोण त्यातून आपल्याला रक्षण करेल किंवा कोण त्या दुःख, इथे लोक सध्याच्या काळात तर फारच आहे, त्या काळात तरी त्या मानाने आजच्या मानाने कमी होतं. बॉम्बस्फोट होत नव्हते, एवढे अपघात होत नव्हते, एवढ्या गाड्या नव्हत्या, त्या तुलनेमध्ये तरी सुद्धा लोक दुःखी होते. घरातले ते विवंचनेसाठी लोक लोकांचं प्रार्थना की आपला कुणीतरी मार्ग दाखवावा, कुणीतरी त्यातून बाहेर काढावं. आणि लोकांच्या साधारण अपेक्षा अशा असतात की आपण दर्शनाला गेलो की जादूची कांडी फिरल्यासारखं आपलं काम व्हावं. आता गुरुदेवांना ह्या गोष्टी अभिप्रेत नव्हत्या, तरी महाराजांनी कधी कोणाला उपेक्षित केलं नाही. गुरुदेवांची जी दत्त परंपरा आहे की दुःख हरण करणं हे गुरुदेवांनी केलं. आणि माझीही सुरुवात अशाच म्हणजे निमित्ताने झाली, निमित्ताने म्हणा किंवा अशा गोष्टी कानावर आल्यामुळे झाली म्हणा. त्या काळामध्ये साधारण एकोणीसशे शहाऐंशीचा काळ असेल, आम्ही अगदी म्हणजे नगरला येण्याचं आमच्या कुटुंबाचं काहीच प्रयोजन नव्हतं. पण त्या काळामध्ये माझी बहिणीची दहावी झाली आणि अकरावीला इतर ठिकाणी नगरच्या आसपास कुठे, आम्ही ज्या गावात राहतो वाघोली म्हणून गाव आहे, नगरपासून एक साधारण अठ्ठावीस किलोमीटर आहे, तिथे काही अकरावी बारावीची सोय अशी व्यवस्थित नव्हती. मग आणि माझं नेमणूक नुकतीच झाली होती भंडारदरा धरणाच्या त्या ठिकाणी तिथे विद्युत प्रकल्प सुरू झाला होता नुकताच, आता तो कार्यान्वित आहे, तिथे माझी अभियंता म्हणून नेमणूक झाली होती. मी तिकडे वडिलांची नेमणूक वापरली, पण मुलीला एकटीला कसं ठेवायचं त्या काळामध्ये आजच्या सारखं अजिबात नव्हतं. म्हणजे कुठल्याही पालकाची आपल्या मुलीला परगावी एकटे ठेवण्याची हिंमत होत नव्हती आणि मुलीचीही एकटी राहण्याची हिंमत होत नव्हती. असा तो काळ होता, साधारण एक चाळीस बेचाळीस वर्षापूर्वीचा काळ आहे. मग तिला शिक्षणासाठी म्हणून आम्ही नगरला आलो. देवाच्या भेट व्हायची असली किंवा काही निमित्त घडायचं असलं तर कसं होतं त्याचं एक म्हणजे आज ते काळामध्ये होते, त्या काळात आम्हाला कळलं नाही. ज्यावेळेस आम्ही नगरला आलो, कालांतराने माझी भंडाऱ्यावरून कर्जत तालुक्यात नगरजवळ कर्जत तिथे बदली झाली आणि सरकारी खात्यात नोकरी होती. तुम्हाला सांगायला हरकत नाही, तुम्ही माझेच लोक आहात. अगदी लहान वयात नोकरी लागली होती, मुबलक पैसा पगार हातात यायला लागला. नाही म्हटलं तरी ज्या वर्णात मी जन्माला आलो, मी क्षत्रिय वर्णात, त्या वर्णाचे अंगभूत जे गुण आहेत की बेफिकीर राहणं, बेफाम वागणं किंवा मनसोक्त स्वैर वागणं आणि कोणाचाही धाक कोणाची हा आस्तिक होतो, परमेश्वरावर पूर्ण भक्ती होती, पण जे वर्णातले जे गुण होते ते अंगात होते. आणि लहान मी एकुलता एक असल्यामुळे आई वडिलांना माझी काळजी होती. आईला विशेष करून होती. कोणतीही आई अशी असते की आपण आता म्हणतो की कुपुत्र जाये तर क्वचितपि कुमाता न भवती, मी कुपुत्र नक्कीच होतो आणि आई कुमाता नसल्यामुळे तिला तळतळ वाटायची. योग असा आला की आम्ही नगर ज्या ठिकाणी राहायला आलो, ती मुळात आम्हाला जी जागा मिळाली ती अशा ठिकाणी होती की आता म्हणजे मिनी पाकिस्तान या नावाने ते ओळखलं जातं, पूर्ण यवन कुळातल्या लोकांची वस्ती. पण देवाची कृपा अशी होती की आम्हाला शेजारी आमच्या एक ब्राह्मण परिवार राहत, त्याच्या शेजारी ब्राह्मणच होते, पण अगदी भिंतीला भिंत. जुन्या लोकांना माहिती आहे, आपल्याकडे आश्रमामध्ये एकनाथ कुलकर्णी नावाचे महाराजांचे खूप जुने भक्त, कुकडेवाड्यापासून निस्सीम भक्त होते. नंतरच्या काळात आश्रमात त्यांनी काही सेवा केली. त्यांच्या बहीण आमच्या शेजारी राहायला, आम्हाला काही माहीत नव्हतं, पण त्याही अशाच खूप गांजलेल्या होत्या. तुम्हाला मागाशी वर्णन केलं की आर्त आर्तता काय असते, अतिशय त्यांच्या म्हणजे काय शारीरिक क्षमता खूप शिक्षित होत्या, पण अत्यंत दुःख, शारीरिक दुखणे खूप होते. आणि अशा याच्यात दोन लहान लहान मुलं आणि त्यांचे पती मरणाला झाले होते. आणि एकट्या त्या मुलांचा काळात होत्या. तर आमच्या आईची त्यांची जवळीक झाल्यामुळे त्यांनी विचारलं की तुम्ही कसं काय चालवतं, तुम्ही आमचे महाराज आम्हाला सांगा. त्या काळात मी तर नगरला होतो, माझी पोस्टिंग कर्जतला होती. मग आईने चौकशी केली, कोण महाराज, काय कोण असोसिएशन क्षीरसागर महाराज. त्या काळात क्षीरसागर महाराज यांना आम्ही लोकांना माहिती होते. तर असे काय म्हणजे त्यांच्या आधारावर आमचं सगळं चाललंय. मी त्यां मी माझं दुखणं वगैरे हे सगळं त्यांच्या आधारावर. का बरं एवढं नाही एवढं आमचा मुलगा आमचा माझा अजिबात ऐकत नाही, असा काय ऐकत नाही सांगितलं. माझं वय अठरा वीस अठरा वीस वर्ष वय होतं. त्या काळामध्ये गुरुवाणी पुष्प तयार होण्यापूर्वी गुरुदेवां परमपूजनीय गुरुदेवांच्या मुखातील काही अमृतकण या नावाने एक पुस्तिका तयार झाली. ती सर्वांसाठी प्रकाशित झालेली पहिली पुस्तिका. त्याच्या आधी बरेच मुळात असं होतं की कुकडेवाड्यामध्ये जे काही भक्त जात होते त्याच्यातल्या काही भक्तांना महाराज जे सांगतील ते लिहून घ्यायची परवानगी होती. त्यानंतर दत्तात्रय निवासमध्ये एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली ज्यावेळेस गुरुदेवांचं देवस म्हणजे हे आले, देव आली, गुरुदेव वास्तव्यासाठी आले. त्या काळानंतर काही काळाने संघराजका बंधू दर्शनासाठी यायला लागले. चोपन्न सालापर्यंत जे काही लिहिलं गेलं किंवा चौऱ्याहत्तर सालापर्यंत त्यातलं काही मोजकं वाङ्मय उपलब्ध होतं, पण ते फक्त भक्तांसाठी होतं. इव्हन ते लिहिलेलं कोणाला द्यायचं नाही असं महाराजांच्या सूचना होत्या जे लिहितात त्यांना की मला विचारल्याशिवाय कोणाच्या हातात द्यायचं नाही, हे जपून ठेवा, हे अमृत आहे, हे याचं तुम्हाला आज कळणार नाही, भविष्यात तुम्हाला हे कळेल की हे काय आहे. तर त्या काळात एक वही फक्त आता उपलब्ध आहे एकोणीसशे चोपन्न साली गोवर्धन नावाचे एक भक्त होते, त्यांच्या म्हणजे आता जे रांगोळी वगैरे सेवा करतात संगीता कुलकर्णी, त्यांचे आजोबा ते शिक्षक होते, त्यांनी काही लिहून काढले, ती एक वही उपलब्ध आहे. त्यानंतर हे रसिकबाई मोठी यायला लागले, त्यांचा एक वेगळा इतिहास आहे. तर त्यांनी महाराजांची परवानगी दिली की आम्ही लिहित जाऊ, ते लिहित जाऊ. आणि त्यानंतर साधारण चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी मध्ये माझ्या अंदाजे मग त्यांनी महाराजांना विचारलं की हे महाराज आता आपल्याला आहे पण हे लोकांपर्यंत पोहोचलं तर बरं होईल, मग आम्ही याचं काय असं करू का? मग त्यांनी विचार करून त्यांना परवानगी दिली. तर ती एक पुस्तिका होती, ती पण अशी विक्री किंवा असं जाहीर नव्हती, पण काही ठराविक भक्तापर्यंत ते आलेल्या होत्या. आणि ती पुस्तिका त्या कुलकर्णी एकनाथ कुलकर्णीच्या बहिणीने आमच्या आईला दिली, हे त्याला वाचायला द्यावं.
त्यातले एक ठराविक कागद पाने काढून ठेवले. त्यात एक प्रश्न तुम्हाला सांगतो आता त्यांनी काय झाला त्या पुष्कळ बुद्धिमान व हुशार मुले वाया का जातात असा प्रश्न त्यांनी विचारला होता. त्याचं मास्तरांनी उत्तर दिलं आणि ते इतकं परखड भाषेत होतं की ते मी वाचतो थोडं हे झालं की इतकं स्पष्ट सांगणारे गुरु कुणी नाही. कोण कोण बोलतात, समोरच्या दुखवत नाही, त्यांचं ते कसं कसं गुरु नाही पण त्यांचा व्यवहार कसा चालेल एवढंच बघतात. ते एवढंच थोडं जरी मी लहान होतो पण मला ते आवड होती, वाचण्याची आवड होती जरा. तर मी आईला विचारले कोण आहे तुमचं, कोणी सांगितलं एवढं असं? कोणी असे असे महाराज नगरला सावेडीला काय म्हणजे त्यांचं काय महत्व आहे? आता त्या बाईने जे सांगितलं, सरांच्या बहिणीने ते आईने सांगितलं की म्हणे त्यांचं त्यांच्या दर्शनाने लोकांच्या इच्छा पुऱ्या होतात. म्हणजे काय मला उलगडून सांग, तेव्हा त्यांना काही सांगावं लागत नाही. त्या काळात असंच एक प्रचार होता म्हणा किंवा लोक असं सांगायचं की महाराजांना सगळं कळतं आपल्या मनातलं काय आहे ते, आणि ते लोकांना त्याप्रमाणे त्यांची इच्छा पुऱ्या करतात. थोडंसं ते हे झालं ठीक आहे, मनातलं कळतं इथपर्यंत मी समजू शकतो तेवढं ते आहे, सिद्धी आहे किंवा एखाद्याला तसं अधिकार असू शकतो, पण ते पूर्ण करणं किती अवघड आहे. म्हणजे एखादा नमस्कार करताना काही मागेल, मग गुरुदेव कसं पूर्ण करणार, असं कसं असू शकतं? मला थोडंसं जिज्ञासा, कुतूहल, शंका नाही पण कुतूहल. मग आईने मी खोदून विचारलं, म्हणलं अहो मला म्हणजे आई म्हणलं अरे यासारखे आजारी असतात आणि यांच्या दारात कुणी कुणी प्रयोग करतं. म्हणजे काय प्रयोग करतात? ते म्हणे अमावस्येच्या दिवशी आले अमावस्याचं नारळ आणून ठेवतात, कुणी लिंबू आणून ठेवतं, हळदी कुंकू वाहतात आणि यांना त्रास होतो आपण सांग. म्हणून महाराजांनी काय सांगितले ते यांना महाराजांनी सांगितलं घ्यायच्या घरात खाऊन टाकायचं, काही झालं मी जबाबदार. मी आणखी म्हणतो अरे बापरे, अरे खायला सांगणारी व्यक्ती म्हणलं कोणी एखादं खाय फेकून द्यावं, मी पाहिजे काय असेल तो त्याचं काय कळलं मी करेन. रामराय माते कुणी जर वाचलं असेल तर त्यात त्या घटना महाराजांच्या लहानपणी अशा घडलेल्या आहेत. आणि खायला सांगतात म्हणून मी आणखी मग जास्त मी म्हटलं मग हे आणि मी त्या काळात अठरा एकवीस वर्षाचा, पण मी मला खूप काहीतरी सांगायचो की मला सगळं माहिती. मी म्हटलं एवढे मोठे अधिकारी माझे मला कसं माहिती नाही, मी एवढं भेटणार आहे. त्या काळात सुद्धा मी असं समजायचो की आपल्याला फार कळतं, असं कसं त्याला माहिती नाही म्हणजे काय. मी म्हटलं शनिवारी त्या काळात पाच दिवसाचा आठवडा होता, म्हटलं दर्शनाला जायचं, आपले माहिती घेतली थोडीशी आहे हे सावेडी देवस्थान, ठीक त्याच्या महाराज देवस्थान म्हणजे महाराज आहे. शनिवारी सकाळी एकटाच गाडी काढली. आपल्या त्या काळात सिंगल रोड होता अगदी, म्हणजे हे जसं म्हणाले की त्या काळात आज ओळखू येत नाही नगर हे ओळखू येत नाही आज, खरोखर ओळखू येत नाही. त्या काळात सिंगल रस्ता होता, क्वचित एखादं वाहन रस्त्याने असायचं. आणि झोपडी कॅन्टीन म्हणजे झोपडी कॅन्टीन होती, झोपडीच होती. दिल्ली गेटच्या बाहेर ज्यावेळेस चौऱ्याहत्तर साली महाराज आले त्यावेळेस नगर नव्हतंच. लोक त्यांना म्हणले महाराज तुम्ही इतक्या लांब जाता, कोण येणार तिकडे जंगलात? महाराज तुम्ही त्याची काय काळजी करू नका, मी आणि माझा देव पाहिजे. आज तिथे पाय ठेवायला जागा नाही, तिथे जागा मिळत नाही, भाड्याने पण जागा मिळत नाही, इतकं ते देवाच्या स्पर्शाने करतात. त्या काळात मी आपली गाडी काढली. देव कसा असतो बघा, पोचू द्यायचा नाही किंवा परीक्षा घ्यायच्या. त्या काळामध्ये बोरुडे मळ्यात पलीकडचा जो रस्ता आहे आपल्या मेन रोडच्या पलीकडे, तिथे एक देवस्थान आहे अजूनही ते, पण त्याची गौरव फार होती. जागृत देवस्थान असं, जागृत दत्त देवस्थान. मी त्या पत्रकार चौकात गेलो, तुला पुढे जाऊन विचारलं दत्त मंदिर कुठे आहे, त्या ज्याला कोणाला ते मला रस्ता सांगितला, या रस्त्याने खाली जा, तो उजव्या बाजूला दत्त मंदिर आहे. मी गेलो खाली उतरून, बोरुडे मळ्याच्या मागच्या रस्त्याने, जुन्या लोकांना माहिती आहे, नामदेवरावांचं घर आहे, त्याच्या शेजारी नामदेवराव कुकडे मी जुने बघतो. मी गेलो, गाडी खाली उतरलो पण नाही, मी पाहिलं, माझ्या लक्षात आलं नाही हे नाही आपल्याला तिथं जायचं. मी उतरलो पण नाही गेलो. देवाची कृपा झाली म्हणा, महाराजांना काय द्यायचं होतं म्हणा, हे आपल्याला म्हणजे कसं होतं, जर तुम्हाला कोणी सांगत असेल, आपलं मन मन तरी डायव्हर्ट होतं किंवा दुसरं कोणते डायव्हर्ट करतो, कशाला जातो जाऊ दे, तोही म्हणतो जाऊ द्या. आणि असे लोक डायव्हर्ट झालेले आम्ही पाहिलेले. पण त्या दिवशी देवाची कृपा होती, तिकडून मी परत नाही म्हटलं हे नाही आपलं, परत नाही रोडने आलो, कुठंच दत्त मंदिर दिसेना, पण प्रेमनाथ चौकापर्यंत गेलो. काय करावं म्हणलं, असं कसं सांगत नाही आपल्याला. परत एकदा म्हणलं, ते म्हणजे मी छोटी पाटी, त्याला छोटीशी पाटी होती दत्त देवस्थानकडे, छोटं छोट्या अक्षरात तेवढं बोर्ड नाही, आज चालू पुन्हा आज गेलो, साधारण अकरा सव्वा अकराची वेळ होती. गेलो त्यावेळेस ते राहणीमान असं बूट बीट सॉक्स बीट सगळं गाडी लावून दिली. तर मेन मोठं मेन गेट होतं, एक छोटं गेट होतं. त्या काळात वेदांत इमारत नव्हती. आठवणीवरून सांगतोय म्हणजे माझे, पण कशी पहिले दर्शन कसं झालं. मग वाचून एकच वाचून होतं त्या काळात. मी ते मोठे गेटमधून आत जायला लागलो, बूट काढून, सॉक्स वगैरे पायात असेल. तो म्हणे इकडून नाही यायचं, सॉक्स काढा, पाय धुवा, आपल्या नेहमीच्या पद्धतीने. हौदात जवळच हौद होता. काही म्हणलं तसं नाही यायचं नाही, कुणीच जात नाही. तुम्ही आपलं त्याला माझ्या असं कसं, कारण आतापर्यंत असं कोणी सांगितलंच नाही ना आपल्याला की पाय धुतल्याशिवाय आत यायचं नाही. त्यांनी नाही कोणी यायचं असेल तसंच यावं लागलं, नाही बाहेर बाहेर. मग मला जाणवलं की ही जी जागा आहे हे काहीतरी वेगळं आहे. आतापर्यंत आपण ज्या ज्या ठिकाणी गेलो तिथं कुणी आपल्याला सक्ती केली नाही, कुणी आपल्याला सांगितलं नाही, आपण कुठे गेलो दोघं गेलो बाहेर. म्हणजे आरती ही, आणि मग आता त्याच्यात महत्व कळतंय, त्या काळात कळत नाही. आणि मग आत गेलो, देव देवस्थानाविषयी नाही, महाराज तिथे गेलो आतमध्ये, दोघं ते बोललो. मला एक आठवतं, म्हणजे नमस्कार करायची साताराची माहिती नव्हती, मी संस्कारच केलेले नव्हते. बाहेर आलो करतो, महाराज कुठे आहेत? त्यांचं दर्शन तेव्हा आता दर्शन नसतं, सकाळी किंवा संध्याकाळी असतं. ते आणखी हे झालं, अरे अरे दर्शन नाही आलं आपलं, काय म्हणजे आपलं काय, आपण असं काय केलंय. संध्याकाळी म्हणे, संध्याकाळी आरती असते, आरतीनंतर बरं संध्याकाळी गुरुपूजन गुरुदेव सकाळ दुपार संध्याकाळ तिन्ही वेळच्या आरत्या करायच्या. आपल्याकडे आश्रमामध्ये सकाळी सातला आरती असते, दुपारी बाराला असते, रात्री सातला असते. आता थोडं दत्तादेवाचं थोडं टायमिंग अलीकडे आहे, तसे कारण मी सांगतो थोडं.
मग मी परत आलो संध्याकाळी, नाही हे दर्शन झालं नाही, ती रोखोक माझ्या मनात राहिली की आपलं काहीतरी तिथे चुकलंय किंवा आपल्याला काही ते मिळत नाही किंवा मग आपल्याला ते कळत नाही, काहीतरी आपलं दिसत नाही. परत आठ तासांनी परत संध्याकाळी आलो. त्यावेळेस काय सांगावं लागलं नाही, सॉक्स काढले पाहिजे, पण परत वॉशरूम म्हटलं आज झालं रेडी, मला आज जायचं. म्हणलं काय झालं? नाही म्हणे आज गेलं तर आरती सभेपर्यंत बाहेर येत आहे ना, तर आज पण ठीक आहे, तर आपलं दर्शनच करायचं आपण सगळं. म्हणलं मी थांबणार आहे म्हणलं आतमध्ये. माझं पहिलं दर्शन परमपूजनीय गाभाऱ्यात बसलेले आणि देवाची आरती झाली, पुरुषाच्या बाजूला बसतो, आरती संपली. त्या वेळा त्या काळामध्ये असं होतं, आरती संपली की दत्तात्रय निवासाचं जे उजवीकडचं दार आहे, गुरुदेव सोहळा सोडायचे, त्यांचा जो नेहमीचा जो हा जो वेश आहे पंचा उन्हाळ्यात, त्या दारातून उभे राहायचे, ते दार अर्ध उघडायचं, जे दत्तात्रय निवास म्हणजे आपल्या उजव्या हातात आहे किंवा देवाच्या डाव्या हातात आहे. आरतीला उभे राहिले लोक सगळे एका बाजूला यायचे, असे काही दहा पाच लोक असायचे, फार नसायचे. महाराजांच्या त्यांच्यामध्ये एक पाच सात फुटाचा अंतर असायचं, सगळे लोक एका बाजूला यायचे. गुरुदेवाने दार उघडलं की सगळ्यांनी एका वेळेस साष्टांग घालायचं, गुरुदेव सगळ्यांवर कृपादृष्टी ठेवायची, दार लावून घ्यायचे, दर्शन संपलं. म्हणजे तो जो क्षण होता एखाद्या दोन मिनिटाचा, मिनिट पण नाही, साष्टांग घालून उभा राहायला जेवढा वेळ लागत होता, पण ते माझं पहिलं दर्शन. आणि गुरुदेवांना मला एक नक्की आठवते की गुरुदेवांची दृष्टीभेट झाली, म्हणजे महाराजांनी पाहिलं, मी त्यांच्याकडे पाहिलं आणि त्या क्षणी जाणीव झाली की हे काहीतरी आपण वेगळं दर्शन करतोय. हे दर्शन इतकं म्हणजे सहज नाही, आणि जे आपल्याला कळलं की हे गुरुदेव आहे, हे काही वेगळेच आहे. आणि मग ही सुरुवात झाली. पण त्या काळात काही माहीत नव्हतं, सेवा माहीत नव्हती, पण लोकांनी साष्टांग घातलं, मी साष्टांग घातला. आणि त्या दिवशी साष्टांग नमस्कार करायचा असतो, जी आपली मूळ सनातन वैदिक परंपरा आहे की अष्टांगासहित अठीच्या आठी अंग आपले म्हणजे संपूर्ण शरणागत भाव. साष्टांग करण्याचा हेतू एवढाच आहे की शरणागत, कारण आपण शरण झाले गेल्याशिवाय आपल्याला जे काही मिळायचं ते मिळत नाही. लोक आजही म्हणतात असं काय असं काय, त्याचं कारण असं आहे की तुम्हाला जे द्यायचंय ते देण्यासाठी तुमचं पात्र किंवा तुमची जी तयारी मानसिकता किंवा शारीरिक ही तयारी व्हावी लागते, आणि त्याशिवाय ते आशीर्वाद आपल्याला घेता येत नाही. म्हणजे त्याचं काहीतरी पुढे बऱ्याच गोष्टी आहेत असं वेळा मी सांगितलं, पण ती तशी सुरुवात झाली. आणि मग ते जे दर्शन झालं त्याची एक अनामिक, त्याला सांगता येणार की ओढ लागली की नाही, यांना यांना जाऊन नमस्कार केला. आणि जसं ते ती ओढ लागत गेली तस तसं मग एक वेगळा आनंद मिळायला लागला. तो आनंदाचा शब्दात सांगणं फार अवघड आहे, पण मग त्या काळामध्ये ही सुरुवात होती. आणि त्या काळात मुंबईचे लोक उत्सवाचे प्रसंग यायचे, मग ते लोक आले की आम्हाला असं वाटायचं अरे यार आता आपल्याला महाराज असे आपले आपले नाही मिळणार, हे सगळे म्हणजे ते थोडंसं हे व्हायचं, बरं जाऊ द्या ठीक आहे, म्हणजे आहेत आपण असं, अशा काही भावना असेल की आज आपले सगळे उद्या आपण आहेत.
म्हणजे एक तो महाराजांच्या जे काही दर्शनाचा आनंद म्हणा किंवा सहवासाचा आनंद होता तो मिळायला लागला.
सर्व भक्तमंडळींना नमस्कार. ज्यांना अनेक वर्षे गुरुसहवास लाभला अशा श्री थोरवे काकांनी केलेले परमपूज्य श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराज यांचे गुणगौरव विविध भागांमध्ये विभागून आपल्यापुढे सादर करीत आहोत. आत्ताच आपण थोरवे काकांच्या गुरु अनुभवाचा भाग एक म्हणजे पार्ट वन व्हिडिओ बघितला. यानंतर येणाऱ्या भाग दोनची म्हणजे पार्ट टू व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत.